पाच मिनिटं आहेत तुमच्याकडे, मला थोडं बोलायचं आहे तुमच्याशी. डोळ्यांना दिसत नाही तरीही जो असतो, बुद्धीच्या मर्यादांना ओलांडून जो उरतो, अशा निराकार शक्तीचा जेव्हा प्रत्यय येतो तेव्हा मीपणा पुरेपूर संपतो. जगी पाहता चर्मचक्षी न लक्षे, जगी पाहता ज्ञानचक्षी न रक्षे, जगी पाहता पाहणे जात आहे, मना संत अनंत शोधून पाहे.
जगी म्हणजे जगात,
पाहता म्हणजे पाहताना, म्हणून चर्मचक्षी म्हणजे डोळ्यांनी पाहणारा.
चक्षु म्हणजे डोळे, न लक्षी म्हणजे लक्षात येत नाही,
म्हणजे डोळ्यांनी पाहताना जो लक्षात येत नाही, दिसत नाही असा असतो परमेश्वर, असं म्हणतायत रामदास स्वामी पहिल्या ओळीत.
कारण तो निराकार आहे, ज्याला कोणताही आकार नाही असा.
आणि निराकार म्हणजे कसं आहे, दोन माणसं जेव्हा एकमेकांच्या समोर येतात तेव्हा ते एकमेकांना बघू शकत असतात, त्याच्यामुळे मी आहे असं वेगळं अस्तित्व त्यांना सिद्ध करावं नाही लागत. तसंच देवाच्या मूर्तीच्या बाबतीत सुद्धा आहे. म्हणजे देवाची मूर्ती आपल्याला दिसत असते ना डोळ्यांना, त्यामुळे देव आहे असा विश्वास ठेवणं लोकांना सोपं जातं. पण मनाच्या श्लोकाच्या पहिल्या श्लोकाचा अर्थ सांगताना मी स्वामी विवेकानंद जे म्हणाले होते ना ते सांगितलं होतं. ते म्हणाले होते, देव सगळीकडे आहे म्हणून तो मूर्तीत सुद्धा आहे, पण म्हणून तो फक्त मूर्तीतच आहे असं नाही. हेच रामदास स्वामींना म्हणायचे की देव हा डोळ्यांना दिसत नसला तरीही तो आहे.
हो, पण जे डोळ्यांना दिसतं तेच असतं असं मानणारे मग विचारतात, जे दिसत नाही ते कसं असेल?
पण मग तू श्वासाला कधी बघितलंय का?
अय्या नाही.
सजीवांचं पोट वर खाली होत असतं, त्याच्यावरनं आपण असं ओळखतो ना की श्वासोच्छ्वास चालू आहे.
हो हो.
शाळेमध्ये पण एक प्रयोग असतो ना, फुग्यामध्ये हवा भरतात तेव्हा तो मोठा होतो आणि हवा काढून घेतली की तो छोटा होतो, त्याच्यावरनं हवेचं अस्तित्व सिद्ध होतं. पण ही बघा हवा असं आपण दाखवू शकतो का?
नाही दाखवू शकत.
म्हणजेच थोडक्यात काय की निराकाराचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी आपल्याला एखाद्या सजीवाचा किंवा एखाद्या वस्तूचा म्हणजेच आकारात असणाऱ्या गोष्टींचा आधार घ्यावा लागतो. तसंच आहे परमेश्वराचं सुद्धा. आपल्या आयुष्यात अशा अनेक घटना घडत असतात ज्या आपल्या भल्यासाठी घडत असतात. एखादा सजीव आपल्याला मदत करत असतो किंवा एखाद्या वस्तूमुळे आपल्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण होत असतो. मग हे सुद्धा परमेश्वराचंच रूप आहे असं आपण मानायला काय हरकत आहे?
दुधापासून तूप आणि लोणी तयार होतं, म्हणजेच ते दुधामध्येच असतं पण आपल्याला दिसत नाही. तसंच परमेश्वर सुद्धा आपल्याला दिसत नाही पण तो असतो असंही आपल्याला सांगता येईल ना?
अगदी बरोबर. दुधातनं असं पटकन लोणी नाही मिळत आपल्याला, त्याच्यासाठी आधी दही लावायला लागतं, मग ते घुसळावं लागतं, मग त्यातनं ताक आणि लोणी वेगळं होतं. तसंच प्रयत्नांची, अभ्यासाची आणि परिश्रमाची जेव्हा घुसळण होते, विचार मंथन होतं, तेव्हा मग देवाचं अस्तित्व आपल्याला जाणवायला लागतं. आणि तू जे म्हणालीस ना तेच तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटलं बरं का त्यांच्या अभंगामध्ये.
जशी उसात हो साखर, तसा देहात हो ईश्वर. जसे दुधामध्ये लोणी तसा देही चक्रपाणी. देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर हो देह देवाचे मंदिर.
डोळ्यांनी जे दिसत नाही ते ज्ञानामुळे आपल्याला कळायला लागलेलं आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे मोबाईल. मोबाईलवरनं आपण कोणाशी बोलत असतो तेव्हा ती व्यक्ती समोर नसते ना, पण तरीसुद्धा ती व्यक्ती आहे हे आपल्याला कशामुळे कळतं? आपल्या ज्ञानामुळे. पण रामदास स्वामी काय म्हणतायत की परमेश्वराचं अस्तित्व असं आहे की जे ज्ञानचक्षू सुद्धा बघू शकत नाहीत.
जगी पाहता ज्ञान चक्षी न रक्षे.
ज्ञानचक्षू म्हणजे काय? ज्ञानामुळे मिळालेली दृष्टी, आपली वाढलेली समज. जसे की अनेक शोध लागलेले असतात आणि त्याच्यामुळे ज्या माहिती नसतात त्या गोष्टी आपल्याला माहिती व्हायला लागलेल्या आहेत. जसं पूर्वी पृथ्वी चौकोन आहे असा लोकांचा समज होता आणि मग सिद्ध झालं की पृथ्वी गोल आहे. मग तसंच आज जे काही आपल्याला ज्ञान आहे ते पूर्ण ज्ञान आहे असं आपण कसं म्हणू शकतो?
खरंच की.
साधं उदाहरण देते. आकाशामध्ये रात्रीच्या वेळेला छान सगळ्या चांदण्या लुकलुकताना दिसतात, दिवसा त्या दिसत नाहीत. म्हणजे त्या तिथे नसतात का? ते ग्रह तारे तिथे नसतात का?
छे छे, दिवसा सूर्य असतो ना, त्याच्या प्रकाशात ते ग्रह तारे आपल्याला दिसत नाही तेवढंच.
हां, आता हे आपल्याला ज्ञानचक्षूंमुळे म्हणजे ज्ञानामुळे कळलं ना.
नक्कीच.
नासामधले किंवा इस्रोमधले जे वैज्ञानिक आहेत त्यांच्याकडे लांब पल्ल्याच्या दुर्बिणी आहेत आणि त्याच्यामुळे आपल्या आकाशगंगेसारख्या अनेक आकाशगंगा आहेत हे सुद्धा त्यांना कळलेलं आहे. पण त्याच्यामध्ये नक्की कुठल्या आकाशगंगेमध्ये आपल्यासारखाच पृथ्वीसारखाच जीवसृष्टी असणारा ग्रह आहे हे अजून कळलंय का? किंवा नेमक्या किती आकाशगंगा आहेत हे तरी कुठे कळलंय? थोडक्यात काय, आपल्याला ज्ञान आहे पण कसलं ज्ञान आहे? आपल्याला संपूर्ण ज्ञान नाही याचं ज्ञान आहे. आणि म्हणूनच संपूर्ण विश्वाला व्यापून असणारा निराकार असा परमेश्वर डोळ्यांना तर दिसत नाहीच, पण आपल्या ज्ञानचक्षूंच्याही पलीकडे तो आहे, कारण आपल्या ज्ञानालाच मुळात मर्यादा आहेत.
जगी पाहता पाहणे जात आहे, मना संत अनंत शोधूनी पाहे.
होतं काय, माणसंच पण एकमेकांशी माणुसकीनं वागत नाहीत. आम्ही चांगले तुम्ही वाईट, आमचे कपडे चांगले तुमचे नाही, किंवा आमचे सण उच्च दर्जाचे तुमचे नाही, असं म्हणण्याची एक चढाओढ निर्माण होते. त्यातून द्वेष निर्माण होतो, त्याच्यातून आम्हीच मोठे असा एक अहंकारही निर्माण होतो आणि मग त्या द्वेषाचं रूपांतर भांडणामध्ये, वैरामध्ये, युद्धामध्ये सुद्धा होतं. माणूस कसा दिसतो डोळ्यांनी याच्यापेक्षा सुद्धा तो अंतरंगामध्ये कसा आहे, तो वागण्यात कसा आहे, त्याच्याकडे माणुसकी आहे की नाही हे बघण्याची जर दृष्टी आपल्याकडे आली तर मग माणसा माणसांमधला परमेश्वर आपल्याला दिसायला लागेल. आणि मग जगी पाहता पाहणे जात आहे त्याच्या पलीकडे आपण बघू शकू असं रामदास स्वामी म्हणतायत.
अगदी असेच वागले नरसिंगी झरे सर. लातूरपासून पन्नास किलोमीटर अंतरावर निलंगा आणि तिथून दहा किलोमीटर अंतरावर अन्सारवाडा.
काही वर्षांपूर्वी मी आणि माझा मुलगा तिथे गेलो होतो आणि झरे सरांचं डोंबारी समाजासाठी केलेलं काम बघून आम्ही अक्षरशः भारावून गेलो.
एका गावातून दुसऱ्या गावात फिरणारी ही डोंबारी जमात, घरादाराचा पत्ता नाही. त्यामुळे सरकार दरबारी त्यांच्या नावाची नोंद देखील नाही. मग पुढच्या सुविधा, शिक्षण हे तर फारच दूर.
झरे सरांनी त्या डोंबारी समाजातील लोकांना पहिल्यांदा बचतीची सवय लावली. डोंबाऱ्यांची घरं तयार झाली. इकडून तिकडे डोंबाऱ्याचे खेळ खेळत, लोकांपुढे हात पसरत फिरणारी ही जात एका जागी स्थिरावली.
या समाजातील स्त्रियांना सुद्धा अनेक छोटे मोठे व्यवसाय शिकवून झरे सरांनी त्यांना आपल्या पायावर उभे केले.
स्वतःच्या चैनीसाठी, स्वतःच्या कुटुंबाच्या भल्यासाठी भ्रष्टाचार करून लोकांना लुबाडणारे अनेक लोक असतीलही आणि ते तात्पुरतं सुख मिळवतही असतील, पण प्रत्येक पावलावर काटे असताना दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये फुलांचा गालीचा अंथरण्यासाठी जे लोक धडपडतात, प्रयत्न करतात, आपलं सर्वस्व अर्पण करतात, ते लोक अनंत आनंदाचा ठेवा मिळवत असतात. आणि हेच रामदास स्वामींना सांगायचंय. भेदाभेद करणं आणि भेदाभेदांच्या पलीकडे जाणं कसं असतं त्याचं एक सोपं उदाहरण सांगते. आपण एखाद्या फुलबागेतनं जात असतो त्यावेळेला जास्वंद, मोगरा, गुलाब अशी वेगळी वेगळी फुलं आपल्याला दिसतात. त्यांचे रंग वेगळे असतात, वास वेगळे असतात. पण हीच फुलबाग जर आपण विमानातनं बघितली तर आपल्याला त्यातला प्रत्येक फूल असं वेगळं वेगळं दिसत नाही ना, आपल्याला फुलांचा गालिचा दिसतो.
आणि तो खूप सुंदर वाटतो.
संत असतात ना ते अशीच विचारांची उंची गाठतात आणि मग माणुसकीच्या पंखावर बसून आनंदाच्या आकाशात मुक्तपणे संचार करतात.
तुम्ही ना खूप छान उदाहरणं दिलीत, त्यामुळे खूपच मस्त समजला श्लोकाचा अर्थ.
अनुराधाताई, तुम्ही जो अर्थ सांगता ना श्लोकांचा, तसा अर्थ मी आत्तापर्यंत कुठेही ऐकला नाही, वाचला नाही. आणि हेच तर आहे या उपक्रमाचं वैशिष्ट्य. आणि म्हणूनच मला वाटतं की हा उपक्रम घराघरात पोहोचला पाहिजे.
हो, खरं आहे. म्हणजे खरं तर आपण अनेक गोष्टी रोज व्हॉट्सअपवरती फॉरवर्ड करत असतो. तसंच या व्हिडिओच्या खाली शेअर नावाचा ऑप्शन असतो, तिथे जर आपण क्लिक केलं तर कॉपी असं लिहून येतं. त्याच्यामुळे लिंक कॉपी होते आणि मग ती लिंक आपण व्हॉट्सअपवरती आपल्याला पाहिजे तिथे पेस्ट करू शकतो, लोकांना पाठवू शकतो. त्याच्यामुळे होईल काय, जे तुम्हाला आवडतंय ते कदाचित त्यांनाही आवडेल आणि त्यांनाही त्याचा उपयोग होईल. शिवाय जर आपण सबस्क्राईब करून ठेवलं, बेल आयकॉन प्रेस करून ठेवलं तर मग कोणीतरी आपल्याला लिंक पाठवेल आणि मग आपण बघू अशी वाट बघत बसायचंही कारण नाही ना. आपल्याला पाहिजे तेव्हा कितीही वेळा आणि विनामूल्य व्हिडिओज बघता येतातच. हे जग सुंदर आहेच. तुमच्या साथीनं आणि तुमच्याबरोबरच्या संवादानं ते आणखी सुंदर होईल याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आणि म्हणूनच मी व्हिडिओ बनवण्याचं काम करते. तुम्ही त्याच्या प्रचाराचं प्रसाराचं काम जर केलं तर घराघरात संस्कारांचा वारसा रुजण्यासाठी मदत होईल हे तुम्हालाही माहिती आहे. आणि म्हणूनच मी म्हणते तसं तुम्ही नक्कीच म्हणू शकता, itna To Hum Kar Hi Sakte Hai.
जय जय रघुवीर samarth.